भाजपचे माजी खासदार किरीट सोमय्या हे गेल्या पाच महिन्यापासून सातत्याने मालेगावच्या जन्म दाखले प्रमाणपत्र संदर्भात त्यांनी पाठपुरावा केलेला आहे. त्याच विषयाला धरून आज खासदार किरीट सोमय्या पुन्हा जन्म दाखले प्रमाणपत्र संदर्भात मालेगाव महानगरपालिकेच्या आयुक्तांशी भेट घेऊन तदनंतर किल्ला पोलीस स्टेशन येथे गेले. तेथे त्यांनी पोलीस अधीक्षक सुधीर पाटील यांच्याशी सविस्तर चर्चा केली. आपल्याकडे दहा सहा पंचवीस रोजी खोटे जन्म दाखले संदर्भात एक हजार चौवेचाळीस अर्जदाराच्या संदर्भात एफ आय आर दाखल असताना अद्यापपर्यंत कोणतीही कारवाई का नाही असा प्रश्न विचारत कारवाई जर पोलिसांकडून होत नसेल तर पोलिसांच्या विरोधात हायकोर्टात जावे लागेल असे आवर्जून सांगितले. त्यानंतर ते अप्पर पोलीस अधीक्षक तेगवीर सिंग संधू यांची भेट घेऊन सदर प्रकरणासंदर्भात त्यांनी सविस्तर चर्चा केली. त्यानंतर पत्रकार परिषद घेऊन त्यात मनपाची चूक असल्याचे आयुक्तांनी मान्य केले असे सांगतानाच किती अर्ज कशा प्रकारचे आहेत, कोणते कोणते कशी तफावत आहे याची सविस्तर माहिती त्यांनी पत्रकार परिषद दिली. काय बोलले ते यावेळी पत्रकारांशी बघूया सविस्तर. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
हमको खाली वो तहसीलदार या महापालिका को ये हे जे आहे याच्यासाठी तो you don't require single minute. याच्याबरोबर त्यांनी जे अर्ज केले त्याचे कागदपत्र जोडले आणि ऑफिशियली मी प्राप्त केले तहसीलदार आणि मालेगाव महापालिका वेगवेगळे केले. That's why you should immediately यांच्या विरुद्धात गुन्हा आजच्या आज दाखल करा. हे बाकीचे तसेच आहे. आता इनफ झालं नाही तर मला शेवटी पोलिसांच्या विरुद्धात हायकोर्टात पी आय दाखल करायला लागणार. तर मालेगाव पोलिसांची एवढी मगरुरी असेल आम्ही कायदा आम्ही सांगणार तो कायदा मालेगावमध्ये तर त्या
सन्माननीय किरीटभाई सोमय्या हे मालेगावातच नव्हे तर पूर्ण भारतात वोट जिहाद, लँड जिहाद, बांगलादेशी या देशद्रोही कारवायांवर लक्ष ठेवून आहेत आणि त्यासाठी झटत आहेत, अहोरात्र त्याच्यावर काम करत आहेत. आणि त्याच अनुषंगाने मालेगाव शहरात बांगलादेशी घुसखोर घुसून बसले, फर्जी डॉक्युमेंट तयार करून जन्म दाखले मिळवले, त्यावर त्यांचं काम चाललंय आणि हा लढा, हा देशभक्तीचा लढा ते करत आहात. म्हणून भारतीय जनता पार्टी मालेगाव शहरातर्फे मी त्यांचं स्वागत करतो, अभिनंदन करतो.
भाग दोन मालेगाव पासून सुरू झालं आणि सबंध महाराष्ट्रात पसरलं. लोकसभा व विधानसभा निवडणुकीच्या काळात वोट जिहाद पार्ट वन आपल्याला माहित आहे की त्याचा पैसा एकशे चौदा कोटी रुपये इथे सिद्ध झाला होता. भाग दोन मध्ये ज्यांच्याकडे डॉक्युमेंट नाही, पेपर्स नाही, ते म्हणतात आम्ही पन्नास वर्ष, चाळीस वर्ष, सत्तर वर्ष इथे राहतोय, जन्म प्रमाणपत्र त्यांच्याकडे नाही, त्याचा घरचा कुणाकडेही नाही, आणि त्यांनी बनावटी कागदपत्र आणून जन्म प्रमाणपत्र मिळवलं. हा घोटाळा आम्ही उघडकीस आणला. आता तर मालेगाव महापालिकेने जे एक हजार चव्वेचाळीस असे बोगस तहसीलदाराचे बोगस आदेश आणून ज्यांनी विलंबित जन्म प्रमाणपत्र मिळवलं त्या सगळ्या एक हजार चव्वेचाळीसची पूर्ण जन्म कुंडली आज मी पोलिसांना स्वाधीन केली आहे. या एक हजार चव्वेचाळीस जे आहे त्याचं छोटं उदाहरण देतो मी. एकशे नव्याण्णव पत्र आहे की त्यांनी जे अर्ज करताना हे समजा अर्ज केले, एक दोन हे असे जे अर्ज केले आहे, या एकशे नव्याण्णवचे अर्ज जे आम्ही त्याची एक एक अर्ज तपासून पाहिला तर गंमत अशी आहे, एक हजार चव्वेचाळीस पैकी एकशे नव्याण्णव असे अर्ज आहेत की ज्यात जन्माचं प्रमाण म्हणून आधार कार्ड जोडलंय, परंतु आधार कार्डवर जी जन्मतारीख आहे आणि अर्ज केली तो आदेश दिला ती जन्मतारीख वेगळीच आहे. एकच पुरावा दिला आधार कार्ड. आता मी तुम्हाला काही वाचून दाखवतो. फरजाना बानो अब्दुल गफार, आधार कार्डवर जन्मतारीख लिहिली आहे एक जानेवारी एकोणीसशे सत्तर. हे सगळं तुम्हाला सॉफ्ट कॉपी आता पी डी एफने व्हॉट्सअपवर येणार. हे सगळेच देतोय मी, पूर्ण यादीच देतोय. तर फरजाना बानो अब्दुल गफार, आधार कार्डवर जन्मतारीख एक जानेवारी एकोणीसशे सत्तर, पण अर्जात काय जन्मतारीख मागितली एक मे एकोणीसशे त्रेसष्ट, आणि महापालिकेने जे जन्म प्रमाणपत्र दिलं ते पण एक मे एकोणीसशे त्रेसष्ट दिलं. दुसरं नाव घ्या, सलीम अहमद, अर्ज क्रमांक sixty seven thousand eight hundred ninety, अर्ज क्रमांक सदुसष्ट हजार आठशे एकोणीस, सलीम अहमद, आधार कार्डवर जन्मतारीख एक एक नाईन्टीन सिक्स्टी वन आणि आदेश आणि अर्जावर जन्मतारीख एक मार्च एकोणीसशे पासष्ट. दुसरं घेऊया आपण उदाहरण. आधार कार्ड क्रमांक number seventy three thousand four ninety one, Rehana Ali Ahmad, Aadhaar कार्डवर जन्मतारीख आहे one one nineteen seventy four आणि अर्जावर जन्मतारीख मागितली आणि जन्म प्रमाणपत्र मिळवलं एक सहा एकोणीसशे सत्तर. असे एकंदर एकशे नव्याण्णव. दुसरे जे आहे, दुसरी कॅटेगरी एकशे चव्वेचाळीस अशा लोकांना जन्म प्रमाणपत्र दिलं गेलं की त्यांनी नुसतं अर्जच केलाय, त्याच्यासोबत एक पण हे हे किती आहे, अर्जासोबत एक पण कागदपत्र कुठलंही नाही, जन्माचं ठिकाण, जन्म तारीख काहीही नाही. आणि मालेगाव महापालिकेने दिलं जन्मपत्र दिलं त्यांना. आता हे आहे आणि याच्यात आम्ही आज महापालिका आयुक्त, आरोग्य अधिकारी, अतिरिक्त जिल्हाधिकारी, अतिरिक्त पोलीस एस पी या सगळ्यांची भेटी घेतल्या, मीटिंग घेतली आहे. आणि आमचा आग्रह आहे की एक हजार चव्वेचाळीस लोकांना वर ताबडतोब गुन्हा दाखल करावा.
साहेब, आयुक्तांनी जर असे आयुक्त हे बर्थ सर्टिफिकेट दिले, मग त्यांच्यावर आपण काही कारवाई करण्यासाठी पण मागणी केली आहे का महानगरपालिकेवर?
काही दिवसापूर्वी इथले वरिष्ठ अधिकारी यांचा मुंबईत भेटीगाठी, मंत्रालय चर्चा, मीटिंग झालेले आहेत. जे उच्च पोलीस अधिकारी यांनी पण याचा रिपोर्ट घेतला आहे आणि नगर विकास सचिव गोविंदराज हे स्वतः या मालेगाव महापालिकेचा प्रकरणाची चौकशी करत आहे.
मागच्या भेटीला आयोगावर पाठवणार होते, मग तो पुढे काय नेमकं झालं आणि गुन्हा तपासात तसा वेग नाही, आपण पोलिसांवरती देखील आता शेरे ओढले.
मी हे सांगितल्यानंतर महापालिकेने स्वतः जाऊन पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर दाखल केला,
गेल्या वेळेस देखील हाच आरोप केला.
बाहेर काढला. बाहेर काढल्यानंतर आता उच्चस्तरीय चौकशी सुरू झाली. आज महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी कबूल केलं की हा घोटाळा त्यांच्या तिथे झालेला आहे. आज त्यांनी मान्य केलं.
नाही, आतापर्यंत जो तपास चालू आहे त्याच्याबद्दल तुम्ही.
महापालिकेने मान्य केलं की घोटाळा महापालिकेत झाला आहे. या संबंधात एक उच्चस्तरीय समितीची रचना केली जात आहे. विधानसभा अधिवेशन चालू असल्यामुळे दोन चार दिवस पुढे मागे होणार, पण नगर विकास सचिव स्वतः लक्ष देत आहे. जसं मी आपल्याला जे हे दिले पुरावे, दोन चार उदाहरण, तर मुद्दा तर असा आहे ना, यातनं एक तृतीयांश म्हणजे एक हजार चव्वेचाळीस पैकी तीनशेहून अधिक असे आदेश आहेत ज्याच्यावर कुणाच्याच सह्या नाही आहे. म्हणजे तहसीलदारांचं पण नाही, नायब तहसीलदारांचं पण नाही, तरी महापालिकेने याला जन्म प्रमाणपत्र का दिलं? महापालिकेने आज मला परत माहिती दिली की त्यांनी हे सगळे एक हजार चव्वेचाळीस जे जन्म प्रमाण जन्म नोंद व प्रमाणपत्र रद्द करण्याचा निर्णय घेतला. तसंच त्यांनी जे रजिस्टर असते, जे पोर्टल, त्यांना कळवलं पण आहे. पुढच्या आठवड्यात ही सगळी नावं डिलीट केली जातात. महापालिका आयुक्त हे टेक्निकली जबाबदार ठरणार ठरतात. आता त्यांनी कबूल पण केलं की आमच्या इथं घोटाळा झालेला आहे. आता हे शासनाने बघायचं आहे, नगरविकास सचिवांनी, की ऍक्च्युअल कोणी केलं महापालिकेत. प्रथमदृष्ट्या जे त्यांचे उपनिबंधक होते आणि त्यांचे टायपिस्ट तिथले, ह्या दोघांना आधीच त्या एफ I R मध्ये अटक झालेलीच आहे. जे जे हाताळत होते. तर पुढचा चौकशी याचं महापालिकेने पासपोर्ट ऑफिसला हे कळवलं आहे, पासपोर्ट ऑफिसला.
कळवलं आहे. कार्यालय.
तर दोन गोष्टी वेगळ्या आहेत. त्यांचं मतदार यादीतून नाव वगळायचं असेल तर तो थोडा लांब प्रोसिजर आहे त्या कोर्टाच्या आदेश आल्यानंतर. परंतु ती व्यक्ती तिथं जन्म प्रमाणपत्रच नाही आहे तर त्याची पुढची चौकशी निवडणूक आयोग किंवा पोलीस करणार किंवा जन्म प्रमाणपत्र नाही तर तू कसं काय, समजा त्यांनी जवळपासचा कुणाचा रक्ताचा नाता असलेल्यांचा कुणाचा प्रोड्यूस केलं तर ते वेगळी गोष्ट आहे, पण ते चौकशी झाल्यानंतर ते होते. पण पासपोर्ट ऑफिस निश्चितपणे ऍक्शन घेते.
जन्म प्रमाणपत्र घोटाळ्यातले जर संशयित आले भाजपमध्ये प्रवेश मिळेल का सर?
म्हणजे प्रश्न नाही समजला मला.
आजपर्यंत आपण राज्यभरात अनेक घोटाळे उघड केले. त्या घोटाळ्यातले जे संशयित काही लोक होते तर ते भाजपमध्ये आज प्रवेश केला आहे त्या लोकांनी. अजूनही काही प्रक्रिया सुरू आहे त्यांची म्हणजे प्रवेशाची. तर जन्म दाखले प्रकरणातले भविष्यात काही संशयित जर आले पक्षामध्ये आपलं तर प्रवेश मिळेल का त्या लोकांना?
मी जो हा विषय हातात घेतलाय त्याच्यावर आतापर्यंत महाराष्ट्रात सत्तावीस एफ आय आर दाखल झालेले आहे.
हो.
आता हे महापालिकेचं सांगायचं झालं तर एक हजार चव्वेचाळीस नावं त्यांनी पासपोर्ट ऑफिसला कळवली. हे एक हजार चव्वेचाळीस नावं त्यांनी जो काय त्याला म्हणतो जन्मनिबंधक म्हणजे बर्थ अँड डेथ रजिस्ट्रार पुण्याला बसतो, त्यांना ऑफिशियली रायटिंगमध्ये कळवलं की ही नावं तुम्ही काढून टाका. तर आता अंतिम कारवाई थोडं पोलीस इन्व्हेस्टिगेशन आणि न्यायालयाला
प्रामाणिकपणा आहे त्याच्यामध्ये. हा सुद्धा मोठा घोटाळा आपण उघड केलेला आहे. पण काही मागचे जर घोटाळे आहे तर त्या घोटाळ्यांमध्ये चौकशी पुढे झालेली नाही बऱ्याच.
मी पुन्हा सांगितलं आपल्याला, उत्तर माझा तोच आहे. या घोटाळ्यासंबंधी काय काय ऍक्शन झाली मी तुम्हाला सांगितली आहे, ती ऍक्शन अजून पुढे व्हायची आहे, त्याचा पाठपुरावा मी करत आहोत. चार हजार जन्म प्रमाणपत्र इथून बेकायदेशीररित्या दिले गेले होते, ते सगळे रद्द झाले. झाले ना रद्द?
तर कोणत्याही याच्यात पहिला पार्ट असतो की पहिलं ज्याच्यामुळे देशाचं पुढचं नुकसान होणार ते टाळवा. आता हे जन्म प्रमाणपत्र रद्द झाले, त्याच्यानंतर त्याचा पासपोर्ट ऑफिसला कळवायची प्रक्रिया सुरू झाली, त्यानंतर त्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या रजिस्ट्रारला कळवायची प्रक्रिया सुरू झाली. याच्यावर मालेगावमध्ये पाच एफ आय आर झाले ना. तर आता कसं असतं की प्रॉब्लेम कुठे येतो, तुमचा नाही आहे, म्हणजे की एक एक चार पाच पोलीस स्टेशनवर एवढा दबाव आणाय कामाचा, चार हजार लोकांची छाननी करावी लागते, इन्क्वायरी करावी, प्रत्येकाला इंडिव्हिज्युअल संधी द्यावी लागते, त्याच्यामुळे थोडा वेळ लागतो. आता पॉईंट काय आहे, मी उलटा प्रश्न तुम्हाला नाही विचारत, त्याच्या पॉलिटिशियन विचारतात ना त्यांना, अरे भैया कागदपत्र तो फर्जी दिए ना, रद्द क्यों होणार? हा एक हजार चव्वेचाळीसचा गुन्हा दाखल झाला, फर्जी आहे, फोर्जरी आहे. जर माणूस खरा असता तर त्यांनी फर्जी दस्तावेज द्यायची गरज काय पडली? दुसरी गोष्ट, आता गव्हर्नमेंटनी बारा मार्च दोन हजार पंचवीसला स्पष्टता केली, ज्याचं जन्म प्रमाणपत्र त्या काळात घ्यायचं राहिलं असेल ते अर्ज करू शकतात. तर त्यांनी त्यात पॉईंट दिले की हे तेरा प्रकारचे डॉक्युमेंट त्यांनी दिले पाहिजे. त्यात एक असं आहे की तुमचं ब्लड रिलेटिव्ह, म्हणजे त्याला काय म्हणतो, जन्माचे नातं असलेलं कुणाचं तरी डॉक्युमेंट द्या, बरोबर आहे. गेल्या वर्षी दोन लाख चोवीस हजार अर्ज आले होते, यावेळी चोवीसशे अर्ज आलेले आहेत. फक्त फरक काही नाही केलाय, तुझं राहिलं, तुझं आईचं, बाबाचं, भावाचं, बहिणीचं, कुणाचं तरी एकाचं दे.
जन्मदाखला प्रकरण आहे, मागे बँकेचा घोटाळा निघाला, आता जमिनीचा मोठा घोटाळा आता विधानसभेत मालेगाव संदर्भात गाजला. मग अशा प्रकारचे घोटाळे आहेत, आपल्याला अधिकार आहेत, आपण भाजपाच्या माध्यमातून विधी विधिमंडळात प्रशासनाकडे मांडू शकतात. हे घोटाळे आपण निदर्शनात येतात, मालेगावातील जाऊन जाणू ना, मी या बाबतीत वरिष्ठांना काही चर्चा करणार का या संदर्भात? अनेक घोटाळे उघड होत आहेत वारंवार.
असं आहे की सध्या माझं लक्ष बांगलादेशी विषयावर आहे. त्याचबरोबर मुंबईत जे आम्ही प्राप्त केला तर हळूहळू महाराष्ट्रात पण जावंच लागणार. मशिदीवरील अनधिकृत भोंगे खाली उतरवले, त्यासाठी मी सेव्हन्टी सिक्स मुंबई पोलीस स्टेशनमध्ये जाऊन भेट दिली आणि तक्रारी केल्या होत्या. तर सध्या या दोन गोष्टीवर माझं लक्ष आहे. काही घोटाळे जे आम्ही उघडकीस आणल्यानंतर न्यायालयात जातात, तर त्यानंतर आमचं लिमिट असते की न्यायालयाने असं करावं, न्यायालयाने तसं करावं. न्यायालयाला आम्हाला म्हणतात आपने ये एक्सपोज किया, आता तुमचा रोल संपला, ओके, आपको
चालेल.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.